नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. जोशी समाज लाल आखाडा गणेश महामंडळ वस्ताद गणपती भव्य मिरवणूक सोहळा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला वस्ताद गणपतीचे भव्य मिरवणूक 2000 लेझिम खेळाडूंच्या ताफ्यासह उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. एक वस्ती एक मंडळ हे या मंडळाचे वैशिष्ट्य.
उत्सव म्हणलं की आनंदाची भरारी आणि त्यामध्ये हा पडणारा पाऊस. या संततधार पावसाच्या धारेमध्ये देखील गणेश भक्तांचा या ठिकाणी आनंद आणि उत्साह आपण या ठिकाणी पाहतोय. सोलापूर शहरामधील नामांकित मंडळ म्हणून त्या ठिकाणी त्या मंडळाचा उल्लेख केला जातो. जोशी समाजाचा लाल आखाड्याचा हा वस्ताद गणपती आणि त्याचा हा गणेशोत्सवाचा मंडळ आज या ठिकाणी गणेश चतुर्थीच्या अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं भव्य दिव्य अशा मिरवणुकीचं या ठिकाणी आयोजन. आजच्या या मंडळाचे आयोजक सन्माननीय पैलवान युवराज भैया सरवदे यांच्या माध्यमातून या मंडळाची मिरवणूक या ठिकाणी निघते आहे. या आनंदाच्या क्षणी आपण त्यांची मतं जाणून घेऊया. भैया, काय सांगाल या मंडळाची पार्श्वभूमी की कितव्या वर्षापासून त्या आजतागायत हे मंडळ या वर्षामध्ये पदार्पण करते आणि आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीनं आहे, मिरवणुकीचा मार्ग कसा आहे?
जोशी समाज लाल आखाडा गणेश उत्सव महामंडळ वस्ताद गणपती. वस्ताद गणपती यांची स्थापना 1965 साली झाली. 65 साली स्थापना करताना संस्थापक मारुती सरवदे, हरिकांजी नाना सरवदे, विठ्ठल शिंदे, लक्ष्मण भोसले, नामदेव भोसले, नामदेव सुरवशे, पांडुरंग चौगुले यांनी त्यावेळेस 1965 साली स्थापना केली. स्थापना करत असताना मूर्तीचं एक विशेष आकर्षण म्हणून आमच्या समाजाला हा पैलवानकीचा मान पहिल्यापासून आहे. तर मूर्ती हनुमानाची अवताराची मूर्ती त्यांनी स्थापना केली. ते आजपर्यंत हनुमानाच्या अवताराची मूर्ती स्थापना असते व मिरवणूक भव्य आणि दिव्य तुम्ही बघू शकता, तशा पद्धतीची भव्य आणि दिव्य मिरवणूक आहे. मिरवणूक
ज्या पद्धतीनं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय की पैलवानकीचा मान या महाराष्ट्राच्या लाल आखाड्यामध्ये पंचकृषीमध्ये या जोशी समाजामधील पैलवानांनी देखील नाव मिळवलं आणि बजरंगबलीची शक्ती आणि ताकद या मंडळाच्या पैलवानांना मिळाली. आपणही पैलवानकी करता, काय आशीर्वाद तुम्हाला या गणेशोत्सवाच्या निमित्तानं या गणेशाच्या चरणी आपण विनंती करता आहात की काय आशीर्वाद तुम्हाला मिळाला पाहिजे?
जेव्हापासून स्थापना झाली तेव्हापासून आमच्या समाजाला गणपती बाप्पाचा भरपूर आशीर्वाद मिळालेला आहे. त्याच्यामुळं गणपतीमुळे एक समाजाची ओळख निर्माण झाली, त्याच्यामुळे समाज मोठा झाला, समाजाचं नाव झालं. हेच गणपती बाप्पा चरणी आशीर्वाद त्यांचा मोठा आहे.
गणपती बाप्पा!
महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणारा असा हा सोलापूरचा लेझिम पथक तर आहेच, पण त्याच पद्धतीनं आता या ठिकाणी पाहायला मिळतंय की आपण केरळाचं देखील या ठिकाणी संगीत आपण या मिरवणुकीच्या आयोजनामध्ये आणलं. तर काय पार्श्वभूमी आहे की केरळाचं संगीत आपण या ठिकाणी आजच्या या मिरवणुकीमध्ये समाविष्ट केलं?
सोलापूरकरांना ही मुंबई, पुणे या ठिकाणी सर्व काही बघायला मिळत आहे. तसंच सोलापूरकरांना सुद्धा एक आनंदाच्या वातावरणात भव्य आणि दिव्य मिरवणूक बघायला मिळावी हे.
काय पार्श्वभूमी आहे की मागच्या 50 वर्षाहून अधिक काळ हे मंडळ या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि काय या मागचा इतिहास आहे तो आम्हाला सांगावा.
जोशी समाज लाल आखाडा गणेश महामंडळ या मंडळामध्ये गेली 50-55 वर्ष आम्ही जे कार्य करतो त्या कार्यामध्ये आम्ही जे कार्य करणारे संस्थापक आणि आमचे जे नवीन आता कार्यकर्ते किंवा नवीन आता अध्यक्ष आमचे युवा सर्व हे सगळे हे एका जीवाने एका दिलाने हे काम करतो. त्यामध्ये आमच्यात कधीही फूट पडली नाही किंवा काय नाही. किती प्रयत्न केला काय केला तर आम्ही कुठं हे झालेलं नाही. पण आमचा हे जोशी समाजचा एकमेव गणपती जोशी गल्लीमध्ये एकच गणपती बसतो लाल आखाड्याचा, सगळ्या समाजाने त्या गणपतीला मानाचा गणपती म्हणून ठरवलेला आहे. तसंच या वेळेला आता आमच्या मिरवणुकीचा मार्ग गुलाबी चौक, यन्ना चौक, यन्ना चौक ते कोंतम चौक, कोंतम चौक ते माणिक चौक, माणिक चौकापासून सोड्या मारुती, सोड्या मारुतीपासून एक नंबर शाळामध्ये दत्त मंदिर, तिथून आम्ही गणपती घाट विसर्जन करणार आहोत.
गणपती घाटाचं विसर्जन.
यानंतर या ठिकाणी आपण दुसऱ्या कार्यकर्त्यांना देखील विचारूया की शिवरामजी भोसले यांना विचारतोय की मंडळाचे सल्लागार शिवरामजी भोसले, किती मुलं या ठिकाणी या लेझिम पथकामध्ये समाविष्ट आहेत?
शिवराम भोसले, सल्लागार
2000 मुलांचं लेझिम पथक आहे व आता तुम्ही पत्रकार बंधूंना सांगितल्याप्रमाणे डॉल्बीला फाटा देऊन आम्ही पारंपरिक वाद्य ह्याच्यावर भर देऊन ह्या पद्धतीची मिरवणूक आम्ही साजरा करतोय आणि एक समाज एक गणपती ह्या पद्धतीची ही मिरवणूक निघणार आहे. आणि
साधारणतः ही मूर्ती किती फुटाची असेल?
ही 16 फुटाची मूर्ती आहे. स्थापनेपासून ते आजपर्यंत आणि ह्या पुढे सुद्धा हे शेवट 16 फुटीच मूर्ती असणार आहे शेवटपर्यंत.
16 फुटी आहे.
सातत्यानं सालाबादाप्रमाणे आपण या मूर्तीचं विसर्जन करता की सातत्यानं हीच मूर्ती?
आज 57 वर्षे आहे, सातत्यानं विसर्जन करतो आणि दरवर्षी नवीन मूर्ती स्थापना असते.
शासनाच्या नियमाप्रमाणे गणेशोत्सवामध्ये अनेक सामाजिक आणि अभिनव उपक्रमांचं या ठिकाणी उपक्रम केले जातात. त्या पद्धतीनं लाल आखाड्याच्या वतीनं काही रक्तदान शिबिर, वृक्षारोपण शिबिर अशा पद्धतीचं काही नियोजन करण्यात आलं आहे.
आरोग्य शिबिर व वृक्षारोपण शिबिर राबवण्यात आलेलं आहे.
आणि या ठिकाणी लोकराज्य न्यूजचे चॅनलचे पत्रकार या ठिकाणी आले, त्यांनी आमच्या सगळ्यांची मुलाखत घेतली, त्याबद्दल मी लोकराज्य न्यूजला मी धन्यवाद.
धन्यवाद. मंडळाच्या वतीनं आनंद द्विगुणित होतोय या ठिकाणी.